विकसित भारताच्या निर्मितीत लक्षद्वीप सशक्त भूमिका निभावेल असा दृढ विश्वास व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीपचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं. ते आज लक्षद्वीप इथं एक हजार एकशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या विविध योजनांच्या लोकार्पण प्रसंगी बोलत होते. लक्षद्वीपमधल्या जनतेची दैनंदिन जीवनातली सुलभता वाढवण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अमृत काल में विकसित भारत के निर्माण में भी लक्षद्वीप की बहुत बड़ी भूमिका है. भारत सरकार लक्षद्वीप को इंटरनेशनल टूरिज्म मैप पर प्रमुखता से लाने का प्रयास कर रही है. हाल में ही जो जी ट्वेंटी की एक मीटिंग यहां हुई है, उससे लक्षद्वीप को अंतर्राष्ट्रीय पहचान मिली है. स्वदेश दर्शन योजना के तहत लक्षद्वीप के लिए डेस्टिनेशन स्पेसिफिक मास्टर प्लान बनाया जा रहा है. लक्षद्वीप अब क्रूज टूरिज्म का भी एक बहुत बड़ा डेस्टिनेशन बनता जा रहा है.
गेल्या दहा वर्षात लक्षद्वीपमधल्या लोकांची जीवनमान सुलभता वाढवण्यासाठी सरकारनं सर्वतोपरी प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. घरकुल योजना, किसान कार्ड, मोफत धान्य वाटप अशा अनेक योजनांची पूर्तता आता होत आहे असं ते म्हणाले. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवणं याला प्राधान्य दिल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
लक्षद्वीप के लोगों की ईज ऑफ लिविंग बढ़ाने के लिए केंद्र सरकार ने कोई कोर कसर बाकी नहीं छोड़ी है. सरकार की ये कोशिश है कि हर लाभार्थी तक सरकारी योजनाएं पहुंचे. मैं आपको विश्वास दिलाता हूं, लक्षद्वीप के लोगों का अधिकार छीनने वाले किसी को भी बख्शा नहीं जाएगा.
या भागातील युवकांसाठी आता रोजगाराचे अनेक नवे मार्ग खुले होत आहेत. सागरी अन्न क्षेत्रात भारत जागतिक बाजारपेठेत आपलं स्थान निर्माण करण्यावर भर देत आहे आणि त्याचा लाभ लक्षद्वीपला होत आहे असंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. एकीकडे लक्षद्वीपचा विकास करण्याबरोबरच पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची काळजी घेत असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. लक्षद्वीपला जागतिक पर्यटन आराखड्यावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं सांगत आमच्या सरकारनं सीमा क्षेत्रासोबतच किनारपट्टी भागातल्या नागरिकांचं जीवन सुखकर करण्याला प्राधान्य दिलं आहे असं ते म्हणाले.
केंद्र में जो सरकारें रही, उनकी प्राथमिकता सिर्फ अपने राजनीतिक दल का विकास था. जो दूर सुदूर के राज्य हैं, जो बॉर्डर पर है या जो समंदर के बीच में है, उनकी तरफ ध्यान नहीं दिया जाता. बीते दस वर्षों में हमारी सरकार ने जो बॉर्डर के इलाके हैं, जो समंदर के आखिरी छोर के इलाके हैं, वहां हमने उन्हें अपनी प्राथमिकता बनाया है. भारत के हर क्षेत्र, हर नागरिक का जीवन आसान बनाना, उसे सुविधा से जोड़ना ही केंद्र सरकार की प्राथमिकता है.
लक्षद्वीपमधल्या जनतेचा अधिकार हिरावून घेणाऱ्या कोणालाही माफ केलं जाणार नाही, असं पंतप्रधानांनी सांगितलं. लक्षद्वीप क्रूज पर्यटनाचं मुख्य केंद्र बनत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. शिक्षण, डिजिटल बँकिंग, सरकारी सेवा अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे लक्षद्वीपला लॉजिस्टिक हब बनवण्याच्या संकल्पनेला पाठबळ मिळालं असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आजच्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदी यांनी लक्षद्वीपमध्ये सबमरीन ऑप्टिकल फायबर केबल, स्वच्छ पेयजल तसंच सौर ऊर्जेशी संबंधित विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली.